राजकारणात कोणीच कुणाचा कायमचा शत्रू नसतो, तसेच कोणीच कोणाचा मित्रही नसतो. सत्तेसाठी ही सर्व नेतेमंडळी शत्रुत्व विसरून कधी मैत्रीची गाठ बांधतील याचा नेम नाही. kolhapur जिल्ह्यातील नेत्यांचीही काहीशी अशीच गत सध्या आहे. सहकार संस्थांमध्ये गट्टी आणि राजकारणात मैत्रीला सुट्टी अशी स्थिती पाहायला मिळत आहे. शिवसेनेतील फुटीनंतर त्याचा थेट परिणाम जिल्ह्यातील राजकारणावर झाला आहे. जिल्हा दूध संघ, गोकुळ, जिल्हा बँक, शेतकरी सहकारी संघ अशा सहकारी संस्थांमध्ये सर्वपक्षीय एकत्रित आले आहेत. गुण्यागोविंदाने सत्ता उपभोगत आहेत. मात्र vidhansabha आणि राज्याच्या राजकारणात यांनी एकमेकांच्या मैत्रीला सुट्टी दिली आहे. तेथे मात्र ते शड्डू ठोकून एकमेकांच्या विरोधात उभे असतील असं चित्र दिसून येत आहे. राजकारणात आणि प्रेमात कोणी कोणाचे कायमचे शत्रू नसते. तेथे सर्व काही माफ असते असे म्हटले जाते. पूर्वी एका विचारावर राजकारण चालत होते. मात्र परिस्थिती बदलत गेली आणि स्वार्थासाठी प्रत्येकजण राजकारणाचा उपयोग करू लागला. स्वार्थासाठी पक्ष बदलू लागला. स्वतःच्या राजकीय अस्तित्वासाठी पाहिजे ती भूमिका घेऊ लागला. यातून विचारांना मुठमाती मिळाल्याचे जिल्ह्यातीलच नव्हे तर राज्यातील चित्र आहे. त्याचा थेट संदर्भ जिल्ह्यातील सहकारातील संस्थांमध्ये आता दिसत आहे. जिल्हा बँकेत सध्या काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजपा, जनसुराज्य अशा पक्षांचे संचालक आहेत. यातील काहींनी एक नव्हे तर दोन वेळा राजकीय पक्षांतर केले आहे. राज्यातील शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस फुटीनंतर त्या पक्षातील फुटीच्या राजकारणाचा परिणाम सहकारावर झालेला दिसत नाही. तेथे ते गुण्यागोविंदाने सत्ता उपभोगत आहेत. जिल्हा दूध संघ, गोकुळ मध्ये काही प्रमाणात अशीच स्थिती आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.